आग, एक आगळवे आंदोलन आजपासून शिराळा तालुक्यात सुरू केलेला आहे दोन राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी पुतळ्याच एक घटना घडली त्या घटनेच्या विरोधात सर्व अधिकारी मंत्री आणि त्या गोष्टीला दिलेल्या ज्या साधना असतील त्यांचा गैरवापर करू आता भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराचं बीज भरपूर काढावं त्या अधिकाऱ्यांना पूर्णपणे बडतर्फ करावं ह्या मागणीसाठी शहरातील शिवप्रेमी एक दिवसाचे लक्ष्य उपोषण आज शहरात तहसील कार्यालयाची केलं त्यामध्ये मराठा क्रांती मोर्चा समोनय सांगली जिल्हा आणि सर्व पहाटा बांधव हे उपस्थित होते आणि त्या आंदोलनाचा एक हेतू असा की भ्रष्ट अधिकारी त्यातून पूर्ण बाद करावा